आपण अनेक गडकिल्ले आणि धार्मिक ठिकाणांना भेट देतो. काही ठिकाणची रहस्य देखील गूढ असतात. अशाच एका किल्ल्याची देवदरवाजे आणि इतर रहस्य पाहूया. हे ठिकाण आहे लोहगड. लोहगड पुणे मुंबई हमरस्त्यावरून सहजच नजरेस पडतो. पुणे आणि मुंबईपासून जवळ असल्याकारणाने येथे नेहमीच ये जा चालू असते. लोहगड किल्ला हा अतिशय मजबूत, बुलंद आहे. गडावर चढताना आपल्याला सलग चार प्रवेशद्वारामुळे तयार झालेल्या सर्पाकार मार्गावरूनच जावे लागते. जाणून घेऊया येथील खास माहिती. गणेश नारायण हनुमान दरवाजा. गणेश दरवाजा याच्याच डाव्या उजव्या बुरुजाखाली सावळे कुटुंबाचा नरबळी देण्यात आला होता आणि त्याच्या बदल्यात त्यांच्या वंशजांना लोहगड वाटेची पाटीलकी देण्यात आली होती. येथे आतील बाजूस शिलालेख आहेत. नारायण दरवाजा. हा दरवाजा नाना फडणीसांनी बांधला. येथे एक भुयार आहे जिथे भात व नाचणी साठवून ठेवण्यात येई. या दरवाजाच्या दोन्ही बाजूस व्याघ्रशिल्प कोरलेली आहेत. हनुमान दरवाजा. हा सर्वात प्राचीन दरवाजा आहे. या दरवाजाच्या दोन्ही बाजूस शरभाच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. महादरवाजा. हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. यावर हनुमानाची मूर्ती कोरली आहे. महादरवाजा आणि लक्ष्मीकोठी. महादरवाजातून आत शिरताच एक दर्गा लागतो. दर्ग्याच्या शेजारी सदर व लोहारखानाचे भग्न अवशेष आढळतात. याच दर्ग्याच्या बाहेर बांधकामाचा चुना बुडण्याचा घाणा आहे. उजवीकडे ध्वजस्तंभ आहे. याच्याच जवळ एक तोफ काही हौस दुर्गप्रेमींनी सिमेंटच्या चौथऱ्यात बसवलेली आहे. अशीच एक तोफ तुटलेल्या अवस्थेत लक्ष्मीकोठीच्या समोर पडलेली आहे. ध्वजस्तंभाच्या उजवीकडे चालत गेल्यास लक्ष्मीकोठी आढळते. या कोठीत राहण्याची सोय होते. या कोठीत अनेक खोल्या आढळतात. दर्ग्याच्या पुढे थोडे उजवीकडे गेल्यास थोड्या उंचवट्याचा भाग आहे. तिथे एक सुंदर शिवमंदिर आहे. पाण्याची एकमेव सोय. पुढे सरळ चालत गेल्यावर एक छोटेसे तळे आहे. हे तळे अष्टकोनी आहे. त्याच्याच बाजूला पिण्याच्या पाण्याची टाकी देखील आहे. ही गडावरील पिण्याच्या पाण्याची एकमेव सोय आहे. तिथून पुढे 15 ते 20 मिनिटे चालत गेल्यास एक मोठे तळे लागते. हे तळे 16 कोनी आहे. मोठ्या तळ्याच्या पुढे विंचूकाट्याकडे जाताना वाड्याचे काही अवशेष दिसतात. विंचूकाटा. लक्ष्मीकोठीच्या पश्चिमेस विंचूकाटा आहे. या विंचूकाट्यास बघून आपल्याला आठवण येते की ती राजगडाच्या संजीवनी माचीची. 1500 मीटर लांब आणि 30 मीटर रुंद अशी ही डोंगराची सोंड आहे. विंचूकाट्यावर जाण्यासाठी एक टप्पा उतरून पलीकडे जावे लागते. गडावरून पाहिले असता हा भाग विंचवाच्या नांगीसारखा दिसतो, म्हणूनच यास विंचूकाटा म्हणतात. या भागात पाण्याची उत्तम सोय आढळते.